आम्ही आमच्या पटेल फॉन्डच्या मार्फत मा माध्यमातून एक नवीन उद्योग म्हणजे जे सर्वांचेच उद्योग आहेत ते आम्ही स्वतः उद्योग करण्यासाठी आज सुरुवात केली आहे हा उद्योग आहे म्हणजे नवीन मोटरसायकल घेणे विकणे किंवा दुरुस्ती करणे नवीन ॲटो घेणे जुना ॲटो विकणे किंवा दुरुस्ती करणे कोणत्याही प्रकारच्या टू व्हीलर थ्री व्हीलर गाडी विकणे घेणे देणे आणि त्याचे स्तरस्फाट यासाठी माझ्या छोट्या मुलाचा आम्ही एक पटेल ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग सेंटर म्हणून आज आम्ही त्याचा शुभारंभ केलेला आहे माननीय प्रमुख पाहुणे आले होते हिंगोली जिल्ह्याचे महाराष्ट्राचे माजी नेता प्रज्ञाताई सातव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा साखर संघाचे अध्यक्ष जयप्रकाशजी दांडेगावकर शिवदासजी बुड्डेवार शिवेश्वर बँकेचे चेअरमॅन आणि महापौर अब्दुल सत्तार भाई आणि माजी नगराध्यक्ष श्रीनिवास पोरवालजी प्रति प्रज्ञाता प्रतिताई जयस्वालजी आणि आमचे भाई आमचे मौलाना रियाजभाई खुरेशी आजीजभाई खुरेशी व असंख्य माझे मित्र नगरसेवक ज्यांच्या माध्यमातून मी काम केलं हा हा व्यवसाय मी माझा मित्र नांदेडचे फैसल चाऊस यांच्यासोबत आम्ही करत आहोत तरी आपण पत्रकार बंधू आहे आपल्याला विनंती आहे की आमचा व्यवसाय चांगला चलाव आणि आमची म्हणजे प्रसिद्धी व्हावं यासाठी आपल्याला विनंती आहे की आपण आमची प्रसिद्धी करावं आणि व्यवसायामध्ये आम्हाला थोडं मार्गदर्शनसुद्धा करावं की बाई आपण या व्यवसायामध्ये जेणेकरून चांगल्या मार्गाने चालाव यासाठी आपली अत्यंत आवश्यकता लाभेल आम्हाला आणि आपण आजच्या ना नागरिक आव्हान यायचं आहे की बाई जशी रोजगार आहे हे नवीन रोजगार आम्ही चालू केला आमच्या कुटुंबासाठी तरी नागरिकांनी याचा फायदा घ्यावा सर्वात मधी बजाज कंपनी विक्रेते नव्हते आम्ही या सभ्यवर्षी म्हणून करत आहे येण्या ये येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही डीलर येऊ शकतो यामुळे सर्व आयटो चल चालविणारे माझे बंधू असतील किंवा आयटो घेऊन दुसऱ्या चलण्यात येणार दे त्यांनी संपर्क साधावा आमच्यापाशी आयटो विकण्याची नवीन कमी पैशामध्ये दे देण्याची जी योजना आम्ही पशी आहे त्या योजने त्या योजनेच्या सर्व गरजू बेरोजगारांनी लाभ घ्यावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो